रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या लोकांनी सर्वांनी जे काही शुभेच्छा दिल्यात त्यांचा ऋणनिर्देश करण्याचा हा आजचा व्हिडिओ आहे. ज्यांनी कळत नकळत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, आभार. तर होतं काय, वाढदिवस ही जी परंपरा आहे तसं पाहायला गेलं तर ही विदेशातून आलेली परंपरा आहे. आपल्याकडे पूर्वी हे वाढदिवस साजरे करत नसायचे, पण हल्ली वाढदिवसाचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. तर काळाच्या ओघामध्ये आपणही त्यामध्ये सामील झालेलो आहोत. पण काय गोष्टी कराव्यात, काय करू नये याचाही आपण विचार केला पाहिजे. तर माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझं चालू केलेलं ज्ञानेश्वरीचं पारायण आजच्या दिवशी पूर्णत्वाला नेलेलं आहे आणि येणाऱ्या 2025 सालामध्ये ज्ञानेश्वरी आणि संत तुकाराम महाराजांची गाथा याचं दैनंदिन पारायण करण्याचा मी संकल्प केलेला आहे. त्याचबरोबर वाढदिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना पुरणपोळीचं जेवण दिलेलं आहे. सर्वांना एक आनंदमय राहण्याकरता आपण प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की चांगलं करायला हरकत नाही. वाढदिवसाच्या निमित्तानं चांगलं करायला हरकत काहीच नाही, पण उगाच दिवा विझवणं, बसणं किंवा पार्ट्या करणं, डीजे लावणं ह्या गोष्टी टाळाव्यात. तोंडाला केक फासणं ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. त्या आपल्या परंपरेमध्ये नाही, आपल्या संस्कृतीमध्ये ते बसत नाही. तर आपण जगत असताना एक वेगवेगळ्या टप्प्यावर जगत असतो. आयुष्याचं एक नवं पर्व दरवर्षी कुठंतरी आपण सुरू केलं पाहिजे. कुठला का दिवस आपल्या स्मरणात राहील. बहुतांश लोकांचे पूर्वीचे वाढदिवस काही खरे नाहीत. आत्ता आत्ता एक 10-5 वर्षापासूनचे वाढदिवस लोकांनी जाणीवपूर्वक लक्षात ठेवलेले आहेत. पण पूर्वी शाळेतल्या गुरुजींनी ज्या तारखा टाकल्या त्याच्यानुसारच वाढदिवस जुन्या लोकांचे होताना दिसतात. तर काय असतं, मनुष्य जीवन जे आहे हे नदीप्रमाणे एखाद्या प्रवाहितपणे सारखं वाहत असतं, पुढे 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 जात असतं. आणि हे जीवन जात असताना माणसाने घडलेल्या चुकामधून धडा घेऊन आपलं जीवन बदलण्याचा प्रयत्न करावा. कधी चांगली माणसं भेटतील, कधी वाईट माणसं भेटतील. चांगल्या माणसाकडून शहाणपणा घ्यावा आणि वाईट माणसाकडून अनुभव घेऊन आपलं जीवन चांगलं करण्याचा प्रयत्न करावा. न जाणो आपल्याला माहिती नाही आपल्या आयुष्यात किती वर्ष शिल्लक आहे, आपण किती काळ जगणार आहोत. कलियुग असल्यामुळं फार चलबिचल अशी अवस्था जनसामान्य सर्व लोकांची झालेली आहे. काय करावं, काय करू नये, दुसऱ्याचा बरोबरी दुसऱ्याचा सारखं करण्याच्या स्पर्धेमध्ये आपण स्वतःला हरवून गेलेलो आहोत. आपलं जीवन कशासाठी आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपण काय केलं पाहिजे, आपलं आयुष्य कुठपर्यंत आलंय, आपण किती गोष्टी मिळवल्या, किती गोष्टी मिळवणं बाकी आहे, या सर्व गोष्टीचा विचार आपण या निमित्ताने केला पाहिजे. तर आपण तुमच्याही वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही एक चांगला संकल्प करा, चांगले विचार करा, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. अशी सद्बुद्धी तुम्हाला मिळावी अशी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या चरणी मी मनोमन प्रार्थना करतो. आणि आपण सर्वजण या सुखामध्ये सामील झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी ऋणनिर्देश या ठिकाणी व्यक्त करतो. आपलं असंच प्रेम कायम असू द्या अशी मी सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. आपण ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. रामकृष्ण.